तुर्कस्तानने, तुर्कीने पाकिस्तानला सपोर्ट केला, जो आपल्या भारताच्या मुळावर उठलेला पाकिस्तान, आपल्या पहलगाममध्ये जे बेकसूर आपल्या नागरिकांना मारण्याचं पाप केलं आणि मग आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी ऑपरेशन सिंदूरमुळे त्या पाकिस्तानचा नायनाट म्हणजे त्यांना जसा तसा धडा शिकवला, त्यांना ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना अपेक्षित नव्हतं तेवढं उत्तर दिलेलं आहे. त्यांचे नक्षलवादाचे अड्डे, दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आपल्या लष्कराने, त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानला अपेक्षित नव्हतं तेवढं भारत घुसून आतमध्ये त्यांचं घुसके मार दी आहे, एरोड्रम त्याच्यावर पण आपण त्यांचं ते हे केलं, नष्ट केले. त्यामुळे ते त्यांना माघार घ्यावी लागली पाकिस्तानला. याच्यामध्ये आपल्या लष्करातून अभिनंदन आम्ही केलेलंच आहे. आणि ज्या लोकांनी पाकिस्तानला मदत केली त्या अशा तुर्किस्तानला, तुर्कस्तानचे कुठलंही म्हणजे आता पुण्यातल्या लोकांनी ॲपलवर बहिष्कार घातला आहे, राजस्थानमधल्या लोकांनी मार्बलवर बहिष्कार घातला आहे, तर आमच्या कोण आमदार मुरजी आणि कुणाल सरमळकर यांनी पत्र दिलं आहे. आमदार मुरजी पटेल आणि कुणाल सरमळकर यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ही खरं देशभक्ती आहे, ही राष्ट्रभक्ती आहे. आणि जे जे पाकिस्तानला मदत करतील त्यांना त्यांच्या सगळ्यांवर बहिष्कार घातला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे.